कळवण तालुका हा आदिवासी बहुल भाग असल्यामुळे या तालुक्यात जवळपास सगळ्याच खेडेगावात आणि वाड्यापाड्यात डोंगऱ्यादेव मोठ्या उत्साहात साजरे करतात. याही वर्षी डोंगऱ्यादेवाच्या उत्सवाला जोरदार मोठ्या श्रद्धेनं भक्तिभावानं सुरुवात झाली आहे. या उत्सवामध्ये विविध प्रकारचे आदिवासी लोकगीतं, लोकांच्या हातात असलेली घुंगरू काठी, बांबूची पावरी, वाद्यांसोबत टाळ्यांच्या खळखळाटात शेद्रू आणि शेहो असा आवाज सध्या आदिवासी भागातील राणावनात डोंगरांच्या कपारीत सगळीकडे घुमत आहे. आदिवासी बांधवांची मोठी श्रद्धा असलेल्या कुलदैवत डोंगऱ्या देवाची मनोभावे पूजा करत धरती तर सूर्यापासून आदिवासी भाषेत डोंगऱ्या देवाची गीतं पावरीच्या सुमधुर आवाजात म्हटली जातात. ही गीतं कानावर पडताच आदिवासी बांधवांचं जीवनचरित्रच बदलून जातं. या उत्सवादरम्यान माजी मंत्री खासदार डॉक्टर भारती पवार, राम चौरे, के के गांगुर्डे, शीतल महाजन, दादा मोरे, दीपक खैरनार आदींनी डोंगरादेव उत्साहात सहभागी होत गावोगावी आदिवासी देवतांची फोटोफ्रेम भेट देत गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर भारती पवार यांनी आपल्या कोकणी भाषेत सांगत आदिवासी संस्कृती, रूढी परंपरा कायम जोपासण्याचं आवाहन केलंय. यावेळी गावकऱ्यांनी भारती पवार यांचे आदिवासी फडकी देऊन सन्मान केला. तर राम चौरे यांनीही आपल्या पूर्वजांच्या परंपरा कायम जपाव्यात तरच आपलं आरक्षण टिकेल असे यावेळी चौरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मग ते गाण्याप्रमाणे आपण हे बोट टाकायचे.
खूप सारी हवा तोंडात घ्यावी लागते आणि हवेमार्फत आपण हे ठिकाणी हे वाद्य वाजवतात, आपल्याला त्रास होतो का?
त्रास म्हणजे ते नंतर हे दात जातात
अवघड आहे.
म्हणजे
आणि पोटाला भर राहिलं तर हे फुकावतं.
पण ही पाव
करता येत नाही सर, याच्याशिवाय नाही दिवस करता येत नाही.
कशाची काठी म्हणजे?
हे घोडा आहे, देवाचा घोडा आहे. देवाचा घोडा.
हिच्यामुळे
हा समजतो. हे जर घोडा नसलं तर मग देव करता येत नाही. हा, कारण ना सभोवती माऊल्या नाचतात आणि मध्ये मग तो कुठे राहतो ना, तो वाजवतो तेव्हा ते मग माऊलींना संधी होतो. आणि घोडा जर नसला तर मग डोंगरे देव करून उपयोग नाही.
काळाची गरज आहे, काय सांग?
नक्कीच ते ही आत्ता सध्या आलेली ही प्रथा नाही, ते पिढ्याने पिढ्या पिढ्याने पिढ्या आलेली ही प्रथा आहे आणि ही आमच्या समाजाची वेगळी ओळख आहे. आदिवासीला आदिवासीपणा किंवा आदिवासी म्हणायचं असेल तर हे डोंगर सगळ्यात महत्त्वाचं आहे. आदिवासींचं जीवन हे निसर्गाशी रुळलेलं आहे. मग प्रत्येक गोष्ट आमचा सूर्य चंद्र याच्यावर आमचे जे महिना आणि वार सण हे ठरले जातात. वर्षातले 3 पौर्णिमेला डोंगरेदेवचा उत्सव हा साधारण होतो. त्यातल्या त्यात कार्तिक पौर्णिमेला आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला हे दोन उत्सव म्हणजे दोन वेळा पौर्णिमेला हे मुख्य उत्सव असतात. ही परंपरा कायम टिकावी, कायम राहावी म्हणून आम्ही दरवर्षी साधारण 7-8 वर्षापासून आम्ही प्रत्येक गावाला जातो आणि आवाहन करतो की भावांनो, ही परंपरा कायम ठेवायची असेल तर नवीन पिढीने याच्यात शिकून घेतलं पाहिजे. मग फळकरी असेल, पावरकर असेल, गाणे असतील आणि तरच ही परंपरा राहील. दुसरं असं की डोंगरदेव आम्हाला जात पडताळणीच्या वेळेस जेव्हा प्रमाणपत्र काढायचं असतो प्रत्येक आदिवासी माणसाला, तर त्याची देवाची नावं आम्हाला ते तिथे घ्यावं लागतात, दाखवावं लागतात, पटवावं लागतात, तरच ते आम्हाला सर्टिफिकेट मिळत असतात. आणि ही एक मोठं डोंगरदेवचा उत्सव किंवा संसार उत्सव.
आमना देव डोंगऱ्या देव. मी तर एवढाच सांगेल की डोंगरी देव उत्सव मग जावाला पाहिजे, घरंदार जावाला पाहिजे. तटला खळीवर जाना, देवना दर्शन घ्यावाना, माऊल्याचं दर्शन घ्यावाना, ह्या सगळ्या परंपरा होत्या. आई वाडवडिलापासून चाली येईल. मग कथा करी होता ना पावर करता, ह्या सगळ्या मीस हाय जी हय हा देवना उत्सव चालत, तर मला वाटतं हाय सगळ्याचा उत्सव, हा एक ना नाही, हा सगळ्याचा उत्सव आणि हा आमना डोंगरी देवना उत्सव, हा आनंद देणारा उत्सव.
स्वर्गीय AT आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी.
धन्यवाद. प्रथम मी सगळ्या या NEWS चॅनलचं ह्या ठिकाणी मोबारी गावामध्ये स्वागत करतो. आजचा हे जे बदलत्या काळामध्ये आपण हा जो एक प्रश्न विचारला डीजे, तर डीजेची प्रथा ही आधीच आम्ही नेहमी ह्या कार्यक्रमामधून सांगत असतो की डीजे बंद केला पाहिजे आणि आपले पारंपरिक वाद्य आपण समोर आणले पाहिजे. डीजेचा जो ताल आहे, जो आवाज आहे, काही काही अक्षरशः म्हणजे काही लोकांना त्याचा त्रास, त्यांचे कान पण बसण्याचा तो एक प्रकार आहे. आणि आमचे पारंपरिक वाद्य जे आहेत त्या पारंपरिक वाद्यावर जे काही नृत्य करत असतात, जो काही ताल असतो तो ताल हा त्या डीजेच्या आणि याची कुठल्याही प्रकारची बरोबरी ह्या काळामध्ये होणार नाही. आणि आज शहरामधून सुद्धा किंवा आपल्या खेड्यामधून डीजे असेल, ही जी साधनं आहेत ही हद्दपार करण्याचं काम आम्ही ह्या माध्यमातून करत असतो. आणि एक ही जी एक योजना आहे.
ह्या आदिवासी विकास विभागामध्ये योजना आहे, डीजे द्या, त्यांना स्पीकर द्या, मोठे बँड द्या. तर आम्ही मागणी केली, ताई आपल्याला या काळात मागणी करावी लागेल का आम्हाला सांबळ द्या, आम्हाला आमच्या लोकांना पावरी द्या, ढाका द्या, पारंपरिक आमचे जे वाद्य आहेत त्या वाद्यांचा आम्हाला पुरवठा करा. आम्हाला डीजे देऊन आमच्या मुलांना नाच गाणं शिकवायचं नाहीये, आम्हाला आमची संस्कृती टिकवायची आहे. आणि म्हणून आमचं जे जुनं वाद्य जे आहे, उदाहरणार्थ पावरी आहे.
आदिवासी भागातल्या महिला म्हणजे माझी आजी पणजी असेल, काकू असेल, तर ह्या सगळ्यांनी ह्या फडकीपासून आपल्या प्रत्येक चांगल्या आठवणी एक जोडलेल्या आहेत. संसारामध्ये आमच्या महिलांचे फडकीशिवाय आमचे संसार पूर्ण होत नाही असं म्हटलं तरी चालेल. ती माहेरी असो, ती सासरी असो. मी तर म्हणते जेव्हा आमच्या घरात बाळ जन्माला येतं तर त्या बाळाला पण त्या फडकीवरच आम्ही पहिल्यांदा घेतो, त्याचं स्वागत करतो. ही फडकी आमच्या पूर्णपणे एक आयुष्याशी जोडली गेलेली आहे, आठवणींनी जोडली गेलेली आहे. मी तर एवढंच म्हणेल आपल्या माध्यमातून माझ्या महिला भगिनींना, माता भगिनींना की ही ओळख सोडू नका. ही ओळख आहे, ही आपली परंपरेचं प्रतीक आहे आणि हे प्रतीक आपल्याला पुढे घेऊन जायचं तेव्हा आपल्या पुढच्या पिढीला ते कळेल. आणि मी सांगायला मला आनंद वाटतो की मी जेव्हा दिल्लीमध्ये महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांना पहिल्यांदा भेटली तेव्हा त्यांना सुद्धा मी ही फडकी आदिवासी आमच्या संस्कृतीची ओळख, परंपरेची ओळख त्यांना मी भेट दिली होती. आणि त्यांनाही त्यांनी जाणून घेतलं की ही कुठल्या भागातली आहे आणि त्यांनी ती पांघरली आणि त्यांनाही आनंद झाला की आपल्या चालीरीती आपण पुढे घेऊन जायलाच पाहिजे. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही ओळख ही टिकली पाहिजे आणि त्यासाठी मी आपल्या माध्यमातून विनंती करते की आपल्या सण उत्सवामध्ये ही फडकी मात्र महिला भगिनींनी अवश्य घाला.
मोठ्या प्रमाणात डोंगऱ्या देवाचा उत्सव कळवण तालुक्यामध्ये खेडोपाडी या ठिकाणी.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.